मौजे शिरोली खुर्द येथील ओझर लेण्याद्री रस्ता ते तुकाराम मोरे देवशेत हा पाणंद रस्ता लगतच्या काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे दुरावस्थेत होता. नेमकी ओढ्याच्या मुख्य प्रवाहात अडथळा आल्याने व सर्व पाणी हे मुख्य रस्त्यावरून वाहत होते. परिणामी सर्व शेतकरी बांधवांना याचा त्रास सहन करावा लागत होता. ग्रामस्थांच्या पाठपुराव्यानंतर काल दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी या रस्त्याची हद्द निश्चिती शासकीय विभागामार्फत करण्यात आली व ओढ्याच्या पाण्याला अडथळा ठरणारे अतिक्रमण हटविण्यात आले. अतिक्रमण हटल्याने व हद्दनिश्चिती झाल्याने लगतच्या शेतकऱ्यांना वहिवाट करणे सुखकर होणार आहे. त्यामुळे शिरोली ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.
ते साहेब मागं बोलतो बघा तुम्हाला. नाही तसं आम्ही नाही बोलतो, त्यांनीच बोलवले. सर इथे येतोय. किती आत येतो?
जागा जागा करावं लागेल तिथं.
ते कुठे आहे?
खाली जायचं पाणी आहे खाली. हो सर, थांबा या बाहेर.
मी येतोय.
मी येतो. जागा करा, काय घाबरायचं.
ऐक ना, चप्पल काढा लागणार ते आहे का?
पाणी आते थोडंसं पण.
आज जायचं अजून. थांबा, एक चप्पल काढा लागेल सोन्या.
हे लाकूड तिकडे करतो, तिथे उभा राहा.
साहेब, हे धरा बरं एक मिनिट.
पुढे आहे साहेब, मला सांगा.
या इकडे, तिकडे.
आडवं टाकायचं, आडवं, असं असं.
विशाल, पुढे या ना इकडे तुम्ही. ए, आई नका. तुम्ही पुढे या, इकडे ठोकायला, इकडे पुढं बा, ते मागं राहू द्या. अँगल ठोकायला पुढे थांबा.
मी जातो.
थोडा. उतरवला आता, पाण्यात उतरवला. पुढे घ्यायचं बघा. पुढे जा, पुढे.
करा तिथं अभ्यास. तिथंच आहे अभ्यास, तिथे येतो.
तेच आहे का? मग द्यायचं का अँगल?
हा. काढ नको.
अँगल.
काढ नको अरे, तो काढा.
हे तेवढं मोडून घ्या.
तिथंच आहे ना.
साहेब, बरोबर आहे का बघा?
हो.
इकडे तिकडे.
तिथंच आहे.
हा, मग ते काढ सर, बाहेर काढायचं का त्याला?
तिथं लावा ना.
नाही, हे काय लावतो मग? धरा.
मोडून काढा त्याला.
धरा.
पैसा आणायचा
हा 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 काय काय बघा हे कुठे घ्या हातात
नाही, दगड काढा म्हणते, पैसा आणायचा.
हे.
गंध गंध जरा गंध घ्या. बघा हो जरा.
तात्पुरतं राहू देईल ते आता.
नाही नाही, दाब.
नाही, ठोकून घ्या ना, ठोकून घ्यायचं डायरेक्ट.
दीपक खाली धर ना.
थोडं नाही चांगलं आहे बाबा, बाजूचे गवत द्या खाली. हा, ते लाकूड घ्या बरं का आडवं मोठं. ए ते बाळू लाकूड घ्यायचं बरं का पुढं, तिथं पुढं पाणी येईल.
कुठे बस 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 झालं.
आडवं लाकूड, आडवं लाकूड घे पुढे. नाही तिथे उभं राहते. त्याला किती लागला पाहिजे, किती मारायला लागेल.
जाऊ दे ना तिकडे, काय घेतो.
नाही नाही, येऊ दे तिकडं पाणी.
हे अँगल ते अँगल आपल्याला जर सर काढायचं म्हणजे
काही बँड असेल तर मध्ये बँड घ्या बरं का, आणि सरळ असेल तर मग शेवटला घ्या.
ते आता शेवटचा एक मारू द्या मग तुकाराम बा, मग मध्ये मध्ये मारू आपण.
शेवट. हा बरं, उरले तर मध्ये घेऊ, उरले तर मध्ये घेऊ. नाही ना, ते सेंटर घ्या बरं ना बाळू, थांब बाळू. नाही ना, पुढे सेंटर, एक सेंटर घे ना पुढे.
सावकाश.
बाळू आहे, ते लाकडं टाक ना त्यांना, तिथे अडचण होती.
अरे ते निबार आहे तुकाराम बुवा.
हा तिथे घेऊ, थांबा, पण तुम्ही घेता घ्या करून ते म्हणता. अँगल पुढे, अँगल आहे ना, अँगल.
अँगलचं नाही, तिथं दगड आणि चुना टाकला पाहिजे, त्याचा काढून मग अँगल ठोकत राहा ना तुम्ही.
हा बरोबर साहेब.
आम्ही तो ठोकेपर्यंत तिथंच उभं राहायचं आम्ही.
चुना चुना नाही का रे? फक्की मग आणे ना मग पटकन ते साहेब सांगत.
ए, आण बा फक्त आण
ए होय पटकनी विशाल जा.
विशाल आण बरं का.
बाळू लाकूड टाक ना आडवं.
हो फक्त ते आणलं
हे झालंय का अरुण?
डायरेक्ट माठापर्यंत जातो.
झालं का?
अरुण झालंय का?
400, 500, 200.
चल.
माहिती का, त्या कॉर्नर पर्यंत ही आपण करून घ्या, म्हणजे चिन्ह राहील.
ते अँगल आणायला सांग ना, मागं अँगल आण ना म्हणा.
हा, अविनाशला पाठवले. हे कसं पहिल्या खुणा करून घेतली.
स्वप्नील चल ये मागे.
हा नाही नाही, बरोबर तुझं, अहो तुझं म्हणणं बरोबर आहे, तुझं तुझं म्हणणं बरोबर.
नाही, मागच्या वेळेला त्यांनी काय केलं, आमच्या अविनाशला आहे ना त्यांनी जेसीबीत बसून मागच्या वेळेला म्हणलं नाही नाही तो इकडे म्हणलं
अँगल आणायला सांग.
सांगितलं की अविनाश गेला नाही.
काय ते
पैसे ना, हा पैसे घेऊन जा सोबत.
हो ना, ते शेंडा मोड ना त्याला, तो भाऊ तो शेंडा मोड.
इथं वरती तिकडून यायला लागेल ना.
रस्ता
नाही
कुठे आहे ते? असा
इथं आलते ना त्या दिवशी वर.
आपलं घ्या ते आणा काय गरजे जिकडे आणायचं ते. तेच डोकं चालू.
ते अँगलच्या आतमध्ये आपण काय म्हणजे वडा
चला पटापट.
अविनाश गेला का रे?
माणसं का गाळे
येतील गेला ते अँगल आणला.
वडा कसा आहे वाटणार इकडे पक्की टाकून द्या. वड्याचं आकारनुसारच गाव.
इथं नाही येते,
माणूस द्या ना तुमचा.
झारे वर.
वरतून जावं लागेल का? नाही, इथं जावं लागेल पुढे.
बरं ठीक आहे. एक जण चला, मला जोडीदार चला.
इथं जावा, इथं इथं.
इथे इथे जाऊ.
इथं.
तिकून यावं
नाही नाही, इथं 3 मीटर, 3 मीटर इथं जावा, पुढे जावा, पाण्यात जावा.
नाही, चपला काढ.
हद्द वर गेली का?
नाही.
वर जायला लागलं वर.
वरतून जाऊ. तिकून यायची आता.
वरतून जायला लागलं.
हा, तिकून जा. धर हे मशीन ने तिकडे.
पलीकडे जाऊन नाही.
वरून रस्ता आहे, आहे यात बोगदा आहे.
अहो ते कापल निघाले.
म्हणणं अजून नाही अजून.
तिकडे त्यांच्या तिकडे.
त्यांचे आमचं म्हणणं बरोबर आहे. म्हणजे जागा रस्ता निघतोय आपल्या इथे.
रेहमान चुकीचा दावा करतो.
हा.
रेहमान खोटं बोलतोय.
खोटं.
हे आता मोजणीमध्ये उघड झाले.
हा.
तो धड शेजारच्या गटामध्ये पण नव्हता आणि पलीकडच्या पण गटामध्ये नव्हता. तो सेपरेटच वाळ होता, शासकीय वाळ होता.
सरकारने तुम्हाला जमिनीची मोजणी करून हाती दाखवल्या, त्याप्रमाणे तुमचा रस्ता तुमच्याच हाती.
इकडे इकडे सरळ.
हा ते
खाली बघ काय पद्धती खोडाला पाय बीट हे करून शाळेला कुराडा कुराडा आणाय पाहिजे. इथे येत येईल ना.
हा, इकडे इकडे या,
अँगल लावून घ्या.
या इथे या, इथे या. तिकडे तिकडून बघ.
हे त्याच्यासाठी आम्ही किती वर्ष झालं. एकदा अँगल लावलं म्हणजे अँगल. हा मग
येऊन द्या खाली, चला.
ते यांच्यावर वाद घालाय कुठे कुठे. हा.
कसं येता येईल हो इकडे खाली?
खाली नाही येणार इथं. हे कसं काय गोष्ट ते?
अरे इकडे रे, इकडे दाखवायचं.
ह्या पॉईंट पासून 11 फुटी, 11 ते 12 फूट.
वर का?
वरून नाही ना, आता वरून किती फूट आहे?
11 ते 12 फूट.
ए साखर लागेल.
भाऊ सावकाश आहे.
आलो द्या, जागा नाही तर खाली.
जरा सावकाश रे.
अविनाशदा कुठे गेले? त्याला पण होते अजून दोन अँगल आणायचे सांगितलं त्यांनी अँगल कुठे आणलं?
सोन्या कुठे? सोन्या ए सोन्या.
सोन्यावरती. नाही, तिथे एक आणि वरती अजून या कॉर्नर पर्यंत जाऊ दे ना तिथपर्यंत.
ऐक ना.
नाही का? कॉर्नर पर्यंत गेलं म्हणजे प्रॉब्लेम नाही राहायचा.
इकडे हा बरोबर आला आला आलं. इकडे घे डोंगरा.
हा, तिथं पाहिजेत ना. ती गट जिथून चालू झालाय तिथपर्यंत असलं म्हणजे नाही राहायचं आपलं.
झाडाचं अँगल लावून टाका अँगल.
हा.
अँगल ठोका. झाडाचं खोडा फोन करा.
अँगल लावून टाका रे.
हा, नाही, आता तुम्हाला विषय सांगतोय मग. हा? हा, अविनाशच्या त्या कोपऱ्यापर्यंत आहे ना तिथपर्यंत.
इकडली बाजू पण आता निश्चित होते.
कोणती?
इकडल्या साईडची.
हा.
पण पुढे पॉईंट लावून द्यायला वेळ लागणार नाही ते.
नाही, लावूनच घ्या, म्हणजे कसं होईल, परत प्रॉब्लेम नको.
नमस्ते.
नाही नाही, ते नाही, निश्चित नाही, निश्चित नाही. याचं क्षेत्रफळ मोजल्याशिवाय ते त्यांना.
झाडं बिडं सगळी काढून घ्या.
पाणी काढून घ्या.